दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे दहिटणे गाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील मेहता प्रशाला येथे इयत्ता दहावीमध्ये शिकणारी शालेय विद्यार्थी वय वजा पंधरा वर्ष हिने पोलीस ठाणेकडील पोलीस काका पोलीस दिदी पथकामध्ये नेमणुकीस असलेले अनिता सुंदरलाल मोरे यांचे मोबाईलवरती फोन करून कळविले की मी माझ्या घरगुती कारणामुळे खूप निराश झाले आहे, मला काही सुचत नाही, म्हणून तुम्ही पंधरा मिनिटात आले नाही तर मी माझ्या घरातच आत्महत्या करणार आहे, असे कळविले. सदरची माहिती प्राप्त होताच पोलीस अंमलदार अनिता सुंदरलाल मोरे यांनी अवघ्या पंधरा मिनिटाच्या आतमध्ये पोलीस ठाणेकडील पी सी आर दोन मधील स्टाफसह सदर शालेय मुलीच्या राहत्या घरी दहिटणे या गावी जाऊन पाहिले असता सदर शालेय मुलीने तिचे राहते घरातील बेडरूमचा दरवाजा बंद करून बेडरूममधील फॅनला दोरी बांधून पायाखाली खुर्ची घेऊन ती दोरी स्वतःहून स्वतःचे गळ्यामध्ये अडकावून आत्महत्या करण्याचे तयारीत असताना पोलीस कॉन्स्टेबल अंमलदार अनिता मोरे तसेच सोबतचे पोलीस अंमलदार यांनी त्या मुलीची अत्यंत प्रेमाने समजूत काढून तिला आश्वासन देऊन तिला दरवाजा उघडायला लावून त्या शालेय मुलीस आत्महत्या करण्यापासून वाचविले. सदर शालेय विद्यार्थी हेच पोलीस ठाणेमध्ये घेऊन येऊन तीस विश्वासात घेऊन तिच्याकडे चौकशी केले असता दररोज चालणाऱ्या कुटुंबातील कलहास कंटाळून आत्महत्या करण्याचा विचार केले असल्याचे तिने सांगितले. सदर मुलीचे पोलीस निरीक्षक शेख मॅडम आणि पोलीस अंमलदार अनिता मोरे तसेच इतर स्टाफ यांनी मुलीची समजूत काढून तिला आत्महत्या करण्यापासून परावृत करून परत एकदा सकारात्मक विचारात आणले आणि तिला तिचा आई वडिलांना पोलीस ठाणे येथे बोलवून त्यांच्या ताब्यात सुखरूपपणे दिले. सदर ठिकाणी वेळेत पोहोचून एक शालेय विद्यार्थिनीचा जीव वाचविला.